राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. माझं गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, जन्म जालना जिल्ह्याचाच आहे. दुबईला आता 7-8 वर्ष मला झाले दुबईला आणि जास्त करून व्हिडिओ बनवतोय ना आपल्या गावखेड्यामध्ये जे कामं करतात ना आपण, जे गाव साईडला जे कमी कमी पगारीमध्ये, तर मी त्यांना सांगत असतो की तुम्ही दुबईला या कामाला, इकडे आल्यावरती नक्कीच तुमची प्रगती होईल. जे खेडेगावामध्ये काम करतात ना त्यांच्यासाठी मी जास्त व्हिडिओ बनवतोय, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे लोक असतात महाराष्ट्रीयन आपले. एक असतो तो खूप मेहनती असतो, खूप प्रयत्न करतो, त्याला यश येत नाही आहे तिथे, भरपूर काम करून बघतो, काही हवी ते प्रयत्न करतो परिवारासाठी, कारण की त्यांना कसं वाटतं म्हणजे जी गरिबी आम्ही लहानपणी बघितली तर ती आमच्या मुलांच्या वाट्याला येऊ नये असं प्रकारचं मी आहे, त्याच्यामुळे आम्ही दुबईला आहोत तिथे. परंतु काही लोकांना आम्हाला कमेंट वगैरे करतात, आमच्या चारित्र्यावरती पर्सनल कमेंट करतात आणि जे कमेंट करणारे जे लोक असतात ना ते लोक हे असतात की त्या लोकांना एका वेळी घरी जेवायला नसेल असे लोक असे त्यांच्या विचारामध्ये असं येत असतं की गेले बायको लेकरं सोडून घ्या तिकडे. परंतु त्यांना हे कळत नाही की आम्ही आलोत म्हणजे आम्ही जी गरिबी बघितली ती आमच्या मुलांना, आमच्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून आम्ही इथे आहोत, म्हणून आम्ही इथे मेहनत करतो. भारतामध्ये मेहनत केली, करून बघितली, यश आलं नाही, त्याच्यामुळे दुबईला आहे आणि दुबईला काम करतोय. तर जे लोक असे कमेंट करतात ना ते लोक काय सांगतात माहिती आहे का, त्यांचं कशी गत असते माहिती आहे का, जाव काम को खाऊ शाम को. म्हणजे असं असतं की असं असतं की त्यांना सकाळी चायला दूध नसतं, तर ते लोक असे कमेंट करतात. त्या लोकांचा एक प्रकार असतो म्हणजे त्यांना काम वगैरे काही करायचं नसतं, त्यांना फक्त 3 वेळा जेवायला पाहिजे, आई आणि बायको काम करते आणि हे लोक बसून खातात. तर असे काही लोक भारतामध्ये असतात, तर तेच लोक आम्हाला असे कमेंट करतात. परंतु ह्या लोकांना माहीत नसतं की अशा लोकांना ना कुठं नातेवाईकामध्ये इज्जत नसते, कारण की इज्जत असते पैशाला. जर तुमच्याकडे पैसे असले ना तरच तुम्हाला इज्जत आहे. लोक म्हणतात ना सगळा पैसाच नाही आहे, परंतु सगळे पैसेच आहेत. पैसे जर असले ना तर लांबचा नातेवाईक तुमच्या घरी येईल, जर पैसेच जर नसेल ना म्हणजे काय आहे त्यांच्या घरी, एक वेळ अरे काय त्यांच्या घरी काळी चाय प्यायला, काळी चाय प्यायला कोण जाणार आहे, त्यांच्या घरी चाय प्यायला दूध नसतं. आणि पैसे वगैरे असले ना मग तुमच्याकडे बरोबर मग नातेवाईकाचा आवक जावक सुरू होईल. तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला दुबईला कसं येता येतं, कसल्या मार्गाने येता येतं, कुठल्या कामामध्ये किती पगार आहे, तुम्ही काय काम करता तिथे. आता गावाला पेंटरचं काम करता तुम्ही, गावाला मला सांगा रोज काम असतं का हो पेंटरचं? रोज रोज गावाला लोक काय नवीन बिल्डिंग बनवतात, रोज नवीन लोक घर बनवतात का? रोज काम असतं का गावाला? नसतं ना. अहो त्याच्यापेक्षा तुम्हाला गावाला जर तुम्ही काम करतात किती भेटतात तुम्हाला, 700 रुपये रोज, 500 रुपये रोज असं काही भेटत असेल. एक हप्ता काम असेल आणि पुरा महिनाभर तुम्ही घरी असाल. कधी कधी तुम्हाला बाजाराला पण पैसे नसतील. मी तुमच्या गरिबीवर हसत नाही आहे आणि ताना मारत नाही आहे, परंतु मला असं वाटतं कारण की मी हे दिवस सगळे बघून, हे सगळे दिवस मी बघितले, जे तुम्ही तिकडे काम करतात ना तो प्रयत्न करा तुम्ही इकडे यायचं. काही लोकांना शेती आहे, शेतामध्ये काही येत नाही आहे, भरपूर काही परिस्थिती मला माहिती आहे. मराठवाड्यामधला मी आहे, माझा जन्म तिथला आहे, तर मला भरपूर माहिती आहे. मी पर्सनली कोणाला म्हणत नाही आहे, कारण की मी सगळं माझं लहान सगळं जालना जिल्ह्यात गेलं, जालना जिल्ह्यामधूनच मी इकडे दुबईला आलेलो आहे.
तर मला ही सगळी माहिती आहे. तर पर्सनल तुम्ही कोणी घेऊ नका की मी तुम्हाला म्हणून असं बोलतोय का. मला फक्त तुम्हाला हे म्हणायचं आहे की तुम्ही जर तिकडं जे काम करतात ना, जे पण काम करता तुम्ही, पेंटरचं काम करता, सेंटरिंगचं काम करता, काहीही काम करतात, तुम्हाला शिक्षण चांगलं आहे, तुम्ही इकडे या पहिल्यांदा. इकडे कमी पैशामध्ये भरपूर कमी लोक जरा 1200-1500वरती काम करतात इकडे, परंतु 1200-1500वरती इथेच म्हणजे 10 वर्ष 5 वर्ष काम करू नका, पुढे जायला भरपूर मिळतं. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. आता इथे तुम्ही विचारणार मला हे काम आहे का ते काम आहे का, इथे सगळे प्रकाराचं काम आहे. आता हे पाठीमागं बिल्डिंग दिसत असेल तुम्हाला, इथे ना आता एक लिफ्ट लावलेली आहे बघा, हा आहे ग्लास क्लीनर, म्हणजे क्लीनरचं काम आहे, ग्लास सफाई करतोय तो, त्याला पगार असेल 1800 ते 2000, म्हणजे भारताचे झाले एका धरमचे 22 ते 23 रुपये होतात. तर याच्यावर तुम्ही ठरवा की किती पगार त्याला, तो किती कमवतो. असं काही आहे, असं काही नाही आहे की भरपूर लोक सांगतात की एवढ्या पगारीमध्ये इथे काही नाही आहे, इथे काही पुरत नाही आहे वगैरे, आणि तेच लोक 5-5 10-10 वर्ष इथे राहतात, प्रगती करतात, काम शिकतात. जर तुमचा जर दिमाग चांगला असला, जर तुम्हाला कळतं समजा काही काम, तुम्हाला काही शिकायला मिळतं कुठल्या पण फील्डमध्ये, तर तुम्हाला पुढे जायला मिळतं ना. एकाच कामामध्ये पडून राहण्यामध्ये काही फायदा नाही आहे इथे. नाव ठेवण्यापेक्षा पहिले स्वतःला बघा आणि स्वतः काय करता येईल आपल्याला, की जी तुमची जी पिढी तुमची गरिबीमध्ये गेली तर तेच दिवस तुम्हाला तुमच्या मुलावरती आणायचे आहेत का, याचा विचार करा. मी हे म्हणत नाही की तुम्ही सगळं सोडून या, नवीन नवीन थोडा थोडा त्रास होईल, घरची आठवण येईल, करमणार नाही आहे, नवीन नवीन होईल तसंच. परंतु एकदा आपल्याला ठरवलं ना, म्हणजे आपण काही शोकासाठी आलो नाही आहे, आपण काही फिरण्यासाठी आलो नाही आहे. म्हणजे एक माणूस घराच्या बाहेर पडला, त्याच्या पाठीमागं जर 5 माणसं सुखामध्ये खात असतील तर मग का वाईट आहे? एक माणूस घर सोडून बाहेर कामाला जाण्यासाठी मुंबई पुण्याला तर काम करतोच ना आपण, मुंबई पुण्याला पण काय पगार आहे? काही लोक सांगतात मी मुंबईला मला 70,000 पगार आहे, मी रिक्षा चालवतोय. मला माहिती आहे तुम्ही किती 70,000 कमवता आणि किती 1 लाख कमवता. तर असतात काही लोकांची मानसिकता, काही लोक सांगणार असेच, तुम्हाला भडकून पण देणार की काय तिकडे वगैरे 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 तुम्हाला सांगणार. परंतु तुमचा जेव्हा तुमच्यावरती वेळ आहे, जेव्हा तुमची गरिबी आहे, तेव्हा तुम्हाला कोणी साथ देणार नाही आहे. जर तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही जर तिकडं सक्सेस होत असेल तुम्ही तिथे, तर खूप चांगलं आहे. जर तुम्हाला वाटतं ना की नाही आता इथे म्हणजे काय करू शकत नाही, गावाला काय आता काय पाऊस वगैरे आहे तोपर्यंत शेताचे कामं चालतात, लोक काय रोजच घर बनवत नाही आहे, रोजच पेंटरचं काम नाही आहे, रोजच टाईल मशीनचं काम नाही आहे, रोजच मिस्त्रीचं काम नाही आहे. जर रोज काम असेल तर अगदी चांगलं, परिवारासोबत राहून कमवा. जर असं काही तुमचे जे काही मी व्हिडिओमध्ये सांगितलं, जर काम वगैरे काही जास्त नसेल, काही काही शोक वगैरे तुम्हाला लागला असेल, जर तसं तुम्हाला जर सुधारायचं असेल जीवनामध्ये, काही करायचं असेल तर तुम्ही दुबईला येऊ शकता, दुबईवरनं तुम्ही युरोपला जाऊ शकता. तुम्हाला कुठल्या देशामध्ये जायचं, तुम्हाला कुठल्या देशात जायचं तुम्हाला जाता येतं दुबईवरनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला नसेल तर मला नक्की शिव्या द्या, आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे माझा मनोबल वाढेल. आणि कोणाच्या भावना जर मी दुखवल्या असेल तर मला क्षमा करा. इथंच थांबतो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.